आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. देशसेवेसाठी निघालेल्या सुपुत्राचा खैरावकरांनी केला सत्कार. जत तालुक्यातील खैराव गावचे धनाजी येडवे हे सैन्यदलात भरती झाले आहेत. रुजू होण्यासाठी खैराव गावातून निघाल्यानंतर गावातील तरुण मित्रांनी व ग्रामस्थांनी नवजवान धनाजी येडवे यांचा मानाचा फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी ग्रामस्थ बोलताना म्हणाले, धनाजी, आपण देशसेवेसाठी जात आहात, देशाची चांगली सेवा करा, गावचे चांगले नाव करा, आपण आपल्या जीवनात यशस्वी व्हा, असे म्हणत धनाजी येडवे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना धनाजी येडवे म्हणाले की मी देशसेवा करेन व गावचे चांगले नाव करेन. आपण माझा सत्कार केला व मला प्रोत्साहन दिले त्याबद्दल मी ग्रामस्थ व मित्रांचे मनपूर्वक आभारी आहे. यावेळी माजी सरपंच, उपसरपंच रामचंद्र पाटील, युवा नेते चंद्रकांत घुटुकडे, विठ्ठल क्षीरसागर, वैभव क्षीरसागर, कोंडीबा घुटुकडे, भारत क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते.
खैरावगावचे सुपुत्र माननीय धनाजी येडवे यांची देशसेवेत निवड झालेली आहे आपल्या GD मिलिटरीमध्ये आणि ते आज देशसेवेत रुजू होणार आहेत. खैराव ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी त्यांना देशसेवेसाठी होण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. देशसेवेसाठी रुजू धनाजीनं व्हावं आणि आपल्या देशाची चांगल्या प्रकारे सेवा करावी, अशा प्रकारे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.